नमस्कार यूट्यूब फॅमिली, बऱ्याच दिवसातून मी आज व्हिडिओ बनवतो आहे. यूट्यूबला बऱ्याच दिवसाला व्हिडिओ नाही टाकला. आज आपण निघोच्या साईटवरती आलो आहे आणि ह्या पॅनलचं काम चालू आहे, केबल कनेक्शन, पॉवर कनेक्शन. हा आपला हायड्रोलिक पॉवर क्रिम्पिंग टूल आहे. आज आपण इथं मशीनचे पॉवर कनेक्शन करणार आहेत. आमचा हनुमंत शेठ ह्या साईडला आहे, कनेक्शन करतोय. चाकू लागणार बाबा हाताला, नाही का गालातली गालात हसतोय. चला मला आज आपण काय करतो दाखवा तुम्हाला. आज दिवसभर या साईटवरती आपण थोडं मटेरियल कमी पडले आता, तर मटेरियल आणायला जाणार आहे आपण बाहेर. आणू का जाऊन मटेरियल? हां ठीक आहे. हा इथं एक आज ना एक ह्याला पारव्याला इलेक्ट्रिकल शॉक लागला. हे बघ, पारवा मेला बघा इथं. थोडं मटेरियल कमी पडले आणि ते आणाय जरा मी चाललो बाहेर इलेक्ट्रिकलच्या दुकानामध्ये, इलेक्ट्रिकल हार्डवेअरच्या. आणि आज गुरुवार असल्यामुळं बहुतेक दुकान चालू आहे का बंद आहे माहीत नाही आहे. कॉल करून बघूया त्याला. तर मित्रांनो, आपले यूट्यूब फॅमिलींनो, आपले डेली व्हिडिओ येत नाही त्यामुळे तुम्ही नाराज असताल, पण मी डेली ब्लॉग टाकायला मी चालू करणार आहे उद्यापासून. फॅमिली ब्लॉग आणि आपले इलेक्ट्रिकलचे पण व्हिडिओ. तर सबस्क्राईब आपले आहेत 59 आहेत सध्या, तर अजून वाढत नाहीत, पण त्यांचं काही नाही आहे की आपल्याकडूनच डेली व्हिडिओ पडत नाहीत. तर आपण आता डेली व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला साईटवरचे व्हिडिओ, फॅमिली ब्लॉग, जिथं मी बाहेर जाईन त्या साईडचे मी व्हिडिओ टाकत जाईन. तुम्हाला बाहेरचं वातावरण बघण्यासाठी, मार्केट, इलेक्ट्रिकल त्याचे पण व्हिडिओ करत जाईन मी. तर आजचं आपलं काम होतं निघोच्या साईटवरती. आत्ता आपण गाडीवर बसलो आहे आणि आपण चाललो आहे. थोडं इलेक्ट्रिकलचं मटेरियल कमी पडे, ते आपण आता मटेरियल घेऊन येणार आहे. तर आपले व्हिडिओ बघत जा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. जर कोणाला काही इलेक्ट्रिकल विषयी जर काही नॉलेज पाहिजे असेल किंवा इलेक्ट्रिकल काम करायचं असेल पिंपरी चिंचवड एरियामध्ये, पुण्यामध्ये, तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मला मेसेज करा. चला आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉग.